नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण हिंदू कोड बिल याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. हिंदू कोड बिल हा भारताच्या सामाजिक आणि कायदेशीर इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून हा बिल तयार केला. या बिलाचा मुख्य उद्देश समाजातील स्त्रियांना समान हक्क मिळवून देणे आणि विवाह, घटस्फोट, वारसा संपत्ती, दत्तक व इतर कौटुंबिक कायद्यांमध्ये सुधारणा करणे. हिंदू कोड बिलामुळे महिलांना समान हक्क प्राप्त झाले. महिलांना सामाजिक, आर्थिक आणि वैयक्तिक स्वातंत्र्य प्राप्त झाले. या कायद्यामुळे पुरुष आणि स्त्रियांना समान अधिकार, समान जबाबदाऱ्या मिळाल्या. तसेच महिलांना पुनर्विवाहाचा अधिकार मिळाला. त्यामुळे स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनल्या. या बिलामुळे महिलांना समाजात समानतेची, न्यायाची आणि आधुनिकतेची भावना निर्माण झाली. हा कायदा समाजातील परिवर्तनाचा पाया ठरला. हिंदू कोड बिल हे फक्त एक कायदा नव्हते, तर भारतीय समाजाला नव्या युगात नेणारे सामाजिक क्रांतीचे साधन होते. त्यामुळे स्त्रियांना मानवी हक्क, समानता, सन्मानाचे स्थान मिळाले आणि जे आजच्या भारताच्या लोकशाहीचा महत्त्वाचा भाग आहे. संविधानाच्या अक्षरात लोकांची इच्छा दडलेली आहे आणि त्या इच्छेला जपन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.